ओके.
एवढं सामान तर दर महिन्याला असतंच.
Important role play करता फॉर the financially.
एक आधार भेटतो एक.
काय देतात ते व्यवस्थित आहे सगळं.
भरपूर लोकांच्या जीवनामध्ये खारीचा वाटा उचलत असतो.
वो आते हैं या तो फिर उनके रिलेटिव्स आते हैं. त्यांचा महिन्याचा जो राशनचा खर्च आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आपल्या अवतीभोवती असे अनेक NGO असतात जे भरपूर लोकांच्या जीवनामध्ये खारीचा वाटा उचलत असतात. मग ते जेवणाच्या बाबतीमध्ये असतील किंवा जीवनावश्यक वस्तूमध्ये असतील किंवा इतर गोष्टीमध्ये. आता आपण आहोत मुंबईतील परेल येथे आणि आज आपण जे NGOला भेट देणार आहे ते भरपूर वर्षापासून या मुंबईमध्ये कार्यरत आहेत, म्हणजे परेलमध्ये वगैरे किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि इतर सर्व गोष्टी करत असतात. तर मागील जवळपास बघायला गेलं तर मागील एक वर्षापासून ते असं सगळं उपक्रम राबवत आहेत की जे गरजू लोकं असतात त्यांना ते किट देत असतात, म्हणजे जीवनावश्यक वस्तूंचा किट. म्हणजे मला वाटते ते 1500 ते 2000 रुपयाच्या आसपास तो किट आहे, ज्याच्यामध्ये कडधान्य, जेवणाच्या वस्तू, तेल वगैरे सगळं काही असते. तर अशा व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी भेट देऊन जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. ही व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट एवढं आहे की ज्यांना मदत पोचवायची ते हात त्यांचा इथे पोचवू शकते. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे जो सर्व पब्लिक दिसतोय ना, ते सगळे ते NGOच्या इथे आलेले आहेत. बघूया पुढे कसं काय ते. आणि आता हा जो टेम्पो आला आहे याच्यामधून सर्व किटचं सर्व सामान आलेलं आहे. तर इथे सर्व आलं आहे, ते पॅकिंग होईल आणि त्याच्यानंतर ते देण्यात येईल. या ठिकाणी सर्व आता जे व्हॉलंटियर आहेत ते या ठिकाणी सर्व जे साहित्य जे किटमध्ये देणार आहे ते या ठिकाणी सॉर्टिंग करणार आहे. म्हणजे एक संपूर्ण किट रेडी करतायत ते आणि जे बाहेर जे सर्व बसलेले आहेत त्यांना सर्वांना एक एक देऊन या ठिकाणून त्यांना पाठवणार आहे. इथे विथ आर्याबद्दल सांगायचं म्हणजे मला आजपर्यंत जे माहिती आहे ते म्हणजे दररोजचं 1200 लोकांना फूड पॅकेट दिलं जाते. म्हणजे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी जे BMCचे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी याच्यातर्फे मोफत दिलं जाते. आणि अजून एक म्हणजे त्यांचं रत्नागिरीला ना म्हणजे सॅनिटरी पॅडची फॅक्टरी आहे, जे खेड्यापाड्यामध्ये जे महिला वर्ग असतो जे सॅनिटरी पॅड पण खरेदी करू शकत नाही त्यांच्यासाठी पण ह्यांच्याकडून मोफत सॅनिटरी पॅड वाटला जाते. आणि आज जे या ठिकाणी होते जे पेशंट डायलिसिसवरती असतात, म्हणजे किडनी रिलेटेड जे त्यांना इश्यू असतात त्यांच्यासाठी हे जे सर्व इकडलं जे किट असतं ते देण्यात येतो. तर आता इकडे बघूया त्याच्यामध्ये त्या किटमध्ये काय काय आहे ते. तर आपल्यासोबत इथे शीतल मॅडम आहेत. मॅडम, ॲक्च्युली मला तुमच्याकडनं माहिती पाहिजे, पण कसं सध्या गडबडीचा टाईम आहे म्हणून मी ते नंतर घेईन. पण एवढंच मला आधी बघायचं आहे की आपण जो किट देतो म्हणजे डायलिसिस पेशंटसाठी, त्यांच्यासाठी काय काय असतं या किटमधून?
5 किलो तांदूळ, 5 किलो गहू किंवा आटा जसं असेल तसा, 2 प्रकारच्या वेगवेगळ्या डाळी देतो.
अच्छा, हां, ओके, हां
ठीक आहे, मग साखर देतो.
हां,
ठीक आहे, मग बेसन देतो अर्धा किलो, पाव किलो तेलाचा डब्बा, तुपाचा डब्बा सॉरी, अर्धा किलो पोहे, अर्धा किलो रवा, त्याच्यानंतर मिरची पावडर आहे, हां, चहा पावडर आहे आणि 2 वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आहे.
ओके, हां, अच्छा, हां, वा, खूप सुंदर,
हां, आणि तेलाचा 1 लिटर, 2 संत्री.
हां,
आज आमचे स्पेशल डोनर्स असल्यामुळे त्यांच्याकडनं सबकी रसोई म्हणून त्यांच्याकडनं ही औषधं दोन संत्री आणि हे कुरमुऱ्याचं पॅकेट आज आपण देणार आहोत.
ओके, आणि हे सगळे
आणि हा प्रोटीनचा डब्बा आहे.
अच्छा, प्रोटीनचा डबा आणि एनर्जीचा वगैरे असं काही नाही का असते.
सगळे औषधं.
मग आता दर महिन्याला जेव्हा असते तेव्हा अशा प्रकारेच सर्व असते?
येस, एवढं सामान तर दर महिन्याला असतंच.
ओके. हां, मग दर महिन्याला तुमच्यातर्फे एक तारीख सांगितली जाते, त्या दिवशी ते लोक सर्व जे कॉन्टॅक्टमध्ये असतात ते या ठिकाणी येतात आणि या सगळ्या गोष्टीचा लाभ घेतात.
राईट.
ओके, ॲक्च्युली खूप छान तुमच्यातर्फे कार्य केलं जाते, कारण कसं ऑलरेडी ते डायलिसिसच्या याच्यामध्ये एवढा खर्च असतो आणि कुठेतरी त्यांचा खारीचा वाटा उचलला जातो तुमच्यातर्फे. ठीक आहे, आता तुमचं चालू होईल ना इकडे?
Yes.
ठीक आहे, ठीक आहे, चालू होते. तर इथे आपल्यासोबत केतकी मॅडम आहेत. नमस्कार मॅडम. हां, तर हे प्रत्येक वेळेला या ठिकाणी असतात, म्हणजे तुम्ही कार्डच्या इकडे वगैरे तुम्ही असतात, तर इथे कशा प्रकारे असतं, म्हणजे त्यांचं नाव वगैरे सगळं कार्ड वगैरे बनवलेलं आहे का इकडे?
यस, हम लोग ने जो डायलिसिस पेशेंट की एक सूची बनाई है, वो लोग अपना डायलिसिस कार्ड लेकर आते हैं, वो आते हैं या तो फिर उनके रिलेटिव्स आते हैं। हम वो उसका ये महीने का डायलिसिस भी चेक करते हैं कि yes the patient is still doing the dialysis. और यहाँ पे हम लोग ने हमारा एक कार्ड बना के रखा है जिसमें उनकी एंट्री होती है, वो लोग साइन करते हैं, उनका नाम इधर होता है, वो लोग उसको एक्नॉलेज करते हैं और ये कार्ड के बेस पे फिर ये लोग राशन लेना चालू करते हैं।
ओके, म्हणजे ज्याचं या महिन्यामध्ये डायलिसिस झालेलं नसेल त्याला या ठिकाणी मिळणार नाही आहे.
यस, वैसे बहुत सारे होते हैं कि जो आते नहीं है फिर उसको निकाल देते हैं।
ओके, म्हणजे पेशंट किंवा त्यांचे नातेवाईक कोणीही या ठिकाणी येऊ शकतो, फक्त त्यांचं कार्ड लागेल. ओके, आणि मग ते
यस, और अभी तक का ऐसा है कि सब लोग जितने नाम है वो सब लोग आ रहे हैं। So it's we have started from Jan, so all are happy and healthy, so no एक भी कार्ड निकला नहीं है अभी तक।
हां हां हां,
ये हम लोगों ने डायलिसिस सेंटर परेल और सायन का लिया हुआ है, तो वो दो सेंटर से हम लोगों ने चुने हुए लोगों को बुलाते हैं।
ओके, म्हणजे परेल आणि सायन या दोघांच्या इकडे जे डायलिसिसवरती ट्रीटमेंट चालू आहे ते लोक या ठिकाणी येत आहेत.
यस, और उसमें भी वो जो गर्जी है उसको देते हैं। डायलिसिस सेंटर में तो बहुत सारे नाम होते हैं, हम लोग उनमें से चुने हुए लोगों को ही लेते हैं।
ओके, म्हणजे समजा आता समजा कुठल्या नवीन पेशंटला वगैरे ते एंट्री करत असेल तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून मग ते जर त्याच्यामध्ये जर बसत असेल क्रायटेरियामध्ये.
यस, एक हाँ, हम लोग का एक फॉर्मेलिटी है, उसमें वो लोग बैठेंगे तो उनका भी नाम लिस्ट में आ सकता है।
ओके, खूप छान, thank you.
Thank you.
तर अशा प्रकारे इथे आपण बघू शकतो, इथे सगळ्या प्रकारचं किट ठेवलेलं आहे, तिथे सर्व लाईन लागलेली आहे आणि लाईनीतून सर्व त्या ठिकाणावरून येत आहेत. तिकडे सगळं कार्ड वगैरे चेक होते, म्हणजे कसं कोणी पण दुसरा व्यक्ती या ठिकाणी येऊ नये, म्हणजे कसं ज्याला गरज आहे शेवटी तोच इथे यावा, त्यामुळे तिथे कार्ड वगैरे सगळं मेंटेन ठेवलं, सगळं चेकिंग वगैरे करतात. त्याच्यानंतर सर्व लाईनीमध्ये सगळे जे गोष्टी ठेवलेल्या आहेत अत्यावश्यक त्या सगळ्या या ठिकाणी येत आहेत. आणि तिकडे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकजण बघा मोठी मोठी पिशवी घेऊन येतो, कारण की भरपूर सारे वस्तू त्यांना या ठिकाणावरून देण्यात येत आहेत, ते पण मोफत. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
मेघा चव्हाण.
अच्छा, इथे मेघाताई आहेत आपल्यासोबत. मला सांगा की इथे विथ आर्यचं जे NGO तर्फे हे कार्य असते ते ह्याच्यामध्ये तुम्ही तरी किती महिन्यापासून येतात मागचे?
आता कमीत कमी 8 महिने झालेले आहेत ऑलरेडी.
अच्छा, 8 महिने झाले. आणि मग तुमचा पेशंट कोण आहे?
माझे वडील आहेत, ते डायलिसिसवरती आहेत.
अच्छा, वडिलांना म्हणजे डायलिसिसची ट्रीटमेंट चालू आहे. मग ते परेलला असतात की सायनच्या ह्याच्यामधून आहे त्यांचं?
सायनचे.
अच्छा, सायनच्या ह्याच्यामधून. आणि मग हे NGO तर्फे जर दर महिन्याला जे किट दिलं जाते ह्याचा तुम्हाला कशा प्रकारे हातभार होतो?
खूप हेल्प होत आहे because त्याच्यामध्ये सर्व जे काही धान्य वगैरे ते लोकं देत आहेत, तर ते खूप Important role play करतं फॉर the financially thing, स्टेबिलिटीसाठी.
हां हां, कारण कसं ऑलरेडी एवढे खर्च असतात ट्रीटमेंट म्हटल्यावरती.
राईट, ऑलरेडी भरपूर खर्च असतो, तर मग हे एक हेल्पिंग हँड म्हणून खूप खूप जे काही पण हे लोक करतायत ते हॅट्स ऑफ टू देम.
ठीक आहे, चालेल, thank you. तर या ताई पण इथे या NGOच्या इकडे आल्या. नमस्कार ताई. हां, नाव का तुमचं?
योगिता भालेराव.
अच्छा, इथे योगिता ताई आहेत इथे या ठिकाणी. आणि तुमचं ॲक्च्युली या महिन्याचं किट घेऊन झालेलं आहे ना?
हो, झालेला आहे.
ओके, मग तुम्ही जे विथ आर्यचं जे किटचं सर्व जे उपक्रम आहे या ठिकाणी तरी तुम्ही किती महिन्यांपासून येतात?
मी झाले 4 महिने झाले घेते मी शासन.
अच्छा, 4 महिने झाले, म्हणजे राशनचं सर्व घेतात तुम्ही ते. आणि मग तुमचा पेशंट कोण आहे इकडे?
हो, लाईन आहे. मी आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः पेशंट आहे. ओके. आणि तुमचं मग परेलला तुमचं ट्रीटमेंट चालू आहे की सायनला चालू आहे?
नाही, माझं सायन हॉस्पिटलला ट्रीटमेंट.
सायन हॉस्पिटलला चालू आहे. आणि मग हे जे किटचं तुम्हाला मिळते दर महिन्याचं, तर तुमचा नक्कीच तुम्हाला फायदा होत असेल ना त्या गोष्टीचा?
खूप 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 फायदा होतो. एक आधार भेटतो, एक खूप मोठा आधार भेटतो.
हां हां, thank you तुम्हाला आणि काळजी नका करू, लवकरच बरे व्हाल तुम्ही.
Thank you.
ठीक आहे, चला.
Very.
आता तुम्ही जाणार कसे टॅक्सीनी?
हां, टॅक्सी म्हणजे बाहेर जाऊन.
अच्छा, मग राहायला कुठे तुम्ही?
मी सायन कोलीवाडा.
अच्छा, सायन कोळीवाड्याला. ठीक आहे, चला. तर इथे या मावशी पण आहेत. मावशी, तुम्ही पण इकडे किती महिन्यापासून येतात तरी?
मी आज तिसरा महिना आहे.
तिसरा महिना आहे. आणि मग तुमचा पेशंट कोण आहे या ठिकाणी?
माझं उज्ज्वला सूर्यवंशी.
नाही, तुमचं नाव उज्ज्वला सुर्वे.
नाही नाही, माझी आई, मी आई आहे.
ओके, मग कोण आहे तुमचं ते?
माझा पेशंट आहे उज्ज्वला सूर्यवंशी. मुलगी आहे माझी.
अच्छा, मुलगी तुमची.
हां.
मग तिची ट्रीटमेंट आता कुठे चालू आहे? परेलला चालू आहे की?
केमला केमला.
अच्छा, केम हॉस्पिटलमध्ये. म्हणजे त्यांची दर महिन्याला डायलिसिस वगैरे असते.
केम केम. हो.
ओके, मग आता तुम्ही ते NGOच्या इथे येतात तरी मागील किती महिन्यापासून येत आहेत?
3 महिन्यासाठी, 3 महिन्यापासूनच येते मी इकडे.
अच्छा, 3 महिन्यापूर्वी तुम्हाला इकडलं समजलं आहे.
हा, खूप छान मदत होते आम्हाला. जे काय देतात ते व्यवस्थित आहे सगळं आणि आम्हाला आवडतंय ते जे जे देत आहेत, जे जे काय वस्तू देतात.
हां हां हां, म्हणजे क्वालिटी वगैरे त्याची चांगली असते.
हो, सुंदर असते, छान आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि काळजी नका करू, तुमची मुलगी लवकरात लवकर बरी होईल.
हा.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चला बाय बाय. जाणार कसे आता तुम्ही इकडून?
हाय, भाऊ आहे संगती, टॅक्सीने जाणार.
अच्छा भाऊ, मग तुम्ही राहायला कुठे?
नायगावमध्ये.
अच्छा, नायगावमध्ये जवळच आहात तुम्ही. ठीक आहे, चला बाय.
हा, जवळ. हा, बाय.
तर फायनली आता आपण मॅडमकडनं थोडीशी माहिती घेतो. ॲक्च्युली कसं की हे जे तुम्ही करतायत ते अर्ध्या पाऊण तासाचीच गोष्ट असते दर टाईमची, पण ती कशी गडबडीची असते, म्हणजे कसं भरणं, लोकांना देणं वगैरे. मला सांगा की विथ आर्यतर्फे हे जे डायलिसिस पेशंटसाठी तुम्ही जो उपक्रम राबवलेला आहे तो मागील किती महिन्यांपासून चालू आहे?
आम्ही जॅनमध्ये सुरू केलेला.
जान 2025मध्ये.
हां, आणि 11वा महिना आहे.
ओके, म्हणजे हा साधारण 10-11वा महिना आहे. ओके, मला आजपर्यंत तुमचं कार्य हे माहिती होतं की दररोज तुम्ही हॉस्पिटलच्या बाहेर पेशंटला वगैरे मोफत जेवण देतात किंवा सॅनिटरी पॅडचं असेल वगैरे. तर हे जे होतं ते हे चालू मागे म्हणजे करण्याच्या मागे असं काही उद्दिष्ट होतं काय?
कारण की आपण बघतो डायलिसिस पेशंटना जर त्यांना आठवड्यातून 3 दिवस जर डायलिसिस असेल तर ते लोक ना जॉब करू शकत, कारण की डायलिसिस झाल्यानंतर सुद्धा 2-3 दिवस त्यांना रिकवर व्हायला लागतो, तर ते काही जॉब नाही करू शकत.
बरोबर, हां
तर सोर्स ऑफ इन्कम काही नसतो त्यांच्याकडे बघायला गेला तर.
हां,
तर ॲटलिस्ट माझं हे होतं की ॲटलिस्ट त्यांचा महिन्याचा जो राशनचा खर्च आहे तो थोडाफार काही नाही आपण त्याच्यातून काहीतरी मदत करावी, हा उद्देश होता त्यांचा.
बरोबर. म्हणजे ॲक्च्युली खारीचा वाटा आपण त्यांना नक्कीच हे करू शकतो.
कसं आहे की भरपूर लोक असे असतात ज्यांना गरज असते आणि भरपूर लोक असे असतात ज्यांना मदत पोचवायची असते. करू शकतात.
नाही, आम्हाला काही दर महिन्याचं जे काही राशन आहे, जसं आता मी जे तुम्हाला क्वांटिटी सांगितली 5 किलो गहू किंवा 5 किलो तांदूळ, तर ते पण आम्हाला जर त्यांनी आम्हाला स्पॉन्सर केलं दर महिन्याचे जे काही स्पॉन्सरशिप असेल, डाळी आहे, कोणाला डाळ द्यायचं असेल, तेल द्यायचं असेल, तर ते आम्हाला देऊ शकतात. जवळजवळ 75 to 80 patients येतात, त्यांचं पण आम्ही आधी स्क्रुटिनी करतो. आम्ही जे षण्मुखानंद ट्रस्ट आहे, लालबागचा राजाचा ट्रस्ट आहे, त्यांच्याकडनं पेशंटचा पहिला डेटा मागवतो, तो पूर्ण स्क्रुटिनी करतो, सगळं चेक करतो आणि त्यानंतरच आम्ही आमच्याकडे ते रजिस्टर करतो ह्या पेशंट्सना.
हां, म्हणजे कसं आहे की ॲक्च्युली करेक्ट पर्सनपर्यंत ती मदत गेली पाहिजे.
गेली पाहिजे.
हां, आणि समजा एखाद्या कोणालाही मदत करायची असेल, मग ती छोटीशी असेल ना तर मोठीशी असू दे, तर त्यांनी तुम्हाला दिलेल्या नंबरवरती तुमच्याशी संपर्क साधावा.
कॉन्टॅक्ट करू शकतात.
ओके, ॲक्च्युली तुमच्यातर्फे खूप छान काम होते आहे. म्हणजे कसं भरपूर लोकांचे आशीर्वाद तुमच्या मागे लागलेले आहेत.
Thank you, thank you,
म्हणजे ते पण दररोजचे, असं पण नाही घेत हा उपक्रम तर महिन्यातून एकदा आहे, कारण की हा खूप मोठ्या स्वरूपाचा असतो. दररोजचं तुमचं जेवण म्हणा किंवा सॅनिटरी पॅड म्हणा, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवतात. असंच तुमच्या पाठीशी देव उभे राहो आणि असंच तुमच्या हातून कार्य घडत राहो. Thank you.
thank you, thank you Rahul, thank you so much.
हां, तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. म्हणजे कसं आहे की हे जे with aarya NGO आहे, जे भरपूर वर्षापासून इथे मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि वेगवेगळे उपक्रम ते राबवत असतात, जे गरजू लोकांपर्यंत नक्कीच उपयोगाचं होते. आणि जेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये जेव्हा आपण हावभाव बघतो ना घेतल्यानंतरचे, त्याच्यानंतरच आपल्याला जाणीव होते की कशा प्रकारे लोकांना मदतीची गरज असते. असे पण असतात ज्यांना मदत द्यायची असते, तर त्यांच्यासाठी हा एक चांगला माध्यम आहे. कसं तुम्ही इथे व्हॉलंटिअर म्हणून पण येऊ शकतात किंवा जर तुम्ही मदत जर तुमची करण्याची इच्छा असेल तर त्या दिवशी तुमच्या हाताने इथे तुम्ही मदतसुद्धा देऊ शकतात. तुम्ही कितीही स्वरूपामध्ये इथे करू शकता. तर आपण इथे बघितलं, जो डेलीचा जो त्यांचा किट होता, जो म्हणजे डेलीच्या यूजचा किट होता, जो महिन्यासाठी आपण देतो यांच्याकडून, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी होत्या आणि अशी एकही गोष्ट नव्हती जी उपयोगाची नव्हती. म्हणजे कसं आहे, त्यांचं पण शेवटी म्हणणं बरोबर आहे. डायलिसिस पेशंट कसा असतो, जो त्यांचं डायलिसिस झाल्याच्यानंतर ना त्या दिवशी आणि त्यांचा नेक्स्ट डे हे त्याच्यानं म्हणजे तब्येत खूप खालावली जाते आणि सगळं बॉडीमध्ये सगळं ब्लड चेंजेस वगैरे सगळे होतात, त्याच्यामुळे त्यांना खूप त्रासही होतो. अशा ह्याच्यामध्ये ते लोकं कामाला जाऊ शकत नाही आणि अशा माध्यमामधून ही जी त्यांना मदत देतात ती त्यांच्यासाठी नक्कीच मोलाची असते. ॲक्च्युली भरपूर लोकांबरोबर मी ती संवाद साधण्याचा प्रयत्न केला. भरपूर लोकं असे पण होते जे व्हिडिओमध्ये येण्यासाठी कम्फर्टेबल नसतात, पण त्याला आपण काही करू शकत नाही. पण त्याच्यावरून कसं त्यांच्याकडून मला कळालं की त्यांना ह्याच्या किती मदत होते ते. तर तुम्ही इथे नक्कीच मदत करू शकता. ज्यांना मदत करायची ते इथे मदत पोचवू शकतात. तुम्हाला तुमच्या जो इन्कम सोर्स आहे त्याच्यामध्ये नक्कीच तुम्ही खारीचा वाटा या ठिकाणी तुम्ही शेअर करू शकतात. हा व्लॉग मी इथे आता इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.